आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पुणे शहरामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी पुण्यातील एसटी कर्मचाऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले असून एसटी कोऑपरेटिव्ह बँकेत सुरू असलेल्या गैरव्यवहार प्रकरणी एसटीच्या कर्मचाऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले. बँकेत अनागोंदी प्रकार सुरू असल्याचा आरोप करत पुण्यातील एसटी कर्मचारी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सहकार आयुक्त कार्यालयावर कर्मचाऱ्यांकडून मोर्चा काढण्यात आला असून शासनाने नेमलेल्या शहाजी पाटील कमिटीने बँकेची सखोल चौकशी करून एकूण 28 मुद्द्यांमध्ये सदावर्तेच्या पॅनलला दोषी ठरवून संचालक मंडळावर कारवाई करावी अशी मागणी आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहूयात.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा हम सब, हम सब. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा शहाजी पाटील चौकशी कमिटीचा अहवाल तात्काळ.
आज आपण आहोत नवीन प्रशासकीय इमारतीसमोर. इथं महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेतर्फे धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. त्यांच्या मागण्या आहेत की जे सदावर्त्यांचं जो पॅनल आहे, जी त्यांचं संचालक मंडळ आहे, ते लवकरात लवकर बरखास्त करण्यात यावं. तरी ह्या विषयावर आपण महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीपजी शिंदे यांच्याबरोबर बोलून सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय आहे मुद्दा.
एसटी कामगारांनी कामगारांसाठी चालवलेली जी बँक आहे ती बँक सदावर्तेंनी ताब्यात घेतल्यापासून या बँकेचं अक्षरशः वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर सहकार आयुक्त कार्यालयावरती हा आमचा दुसरा मोर्चा आहे. पहिल्या मोर्चामध्ये त्यांनी भ्रष्टाचार असेल तर कमिटी नेमून त्याची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करू असं आश्वासित केलेलं होतं. त्याप्रमाणे ती चौकशी कमिटी नेमली गेली. त्या चौकशी कमिटीमध्ये ह्या संचालक मंडळाचा सगळा भ्रष्टाचार बाहेर काढला. त्यांनी चुकीच्या पद्धतीने कामं केलेले सगळा अहवाल सादर करूनही अजूनपर्यंत त्या सदावर्ते आणि त्यांच्या संचालक मंडळावर कुठली कारवाई होत नाही आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हे संचालक मंडळ बरखास्त झालं पाहिजे, या संचालक मंडळावरती फौजदारी कारवाई झाली पाहिजे आणि मुख्य गोष्ट म्हणजे ह्याचे जो कर्ता करविता आहेत सदावर्ते त्यांना अटक झाली पाहिजे. या मागणीसाठी राज्यातले एसटी कामगार आज एकत्र होऊन सहकार आयुक्त कार्यालयावरती आम्ही धडकलेलो आहोत. आतमध्ये आता चर्चेला चाललेलो आहोत. त्यांना आम्ही सांगणार आहोत चुकीच्या पद्धतीने तुमच्या मेहुण्याची MD पदावर नियुक्ती केली, ती चुकीची ठरवली, अजूनपर्यंत तो माणूस काम करतोय आणि लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करतोय. तुम्ही ॲडव्होक पद्धतीने चुकीच्या पद्धतीने भरती केली, त्या भरतीला रद्द करण्याचे आदेश सहकार आयुक्तांनी दिले, अजूनपर्यंत भरती रद्द केली गेली नाही. त्याच्या मागे तुम्ही कोट्यवधी रुपये खाल्लेत. जे डेटा सेंटर बँकेमध्ये आणले ते 37 कोटी रुपये त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने खाल्लं. आज एसटी बँकेमध्ये कुठलेही व्यवहार चालू नाही, ATM चालू नाही, RTGS चालू नाही, चेकचं क्लिअरन्स नाही. मग ते नेमकं डेटा सेंटर आणले कशासाठी? चौथी बाब, तुम्ही बोनस 50-50 हजार रुपये काल आलेल्या माणसाला सुद्धा दिला, 75,000 रुपये इन्सेंटिव्ह देता आणि आम्हाला मात्र 1 रुपयाचं कर्ज या ठिकाणी मिळत नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे आणि जी शहाजी पाटलांनी चौकशी केली आणि त्याचा अहवाल जो सादर केलाय त्या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की अशाच पद्धतीने जर बँकेचं कामकाज चालू राहिलं तर भविष्यात ही बँक आर्थिक अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा सरकारच्याच अधिकाऱ्याने दिला असताना सुद्धा सदावर्तेंना अभय कोण देतंय याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आता आयुक्तांकडे चाललेलो.
काय तुमच्या मागण्या जर का पूर्ण नाही झाल्या तर हे आंदोलन तुम्ही अजून हे करणार आहात का?
हे आज आंदोलन सहकार आयुक्त कार्यालयावरती आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सगळ्या बँकेमध्ये राज्यात कुठेही सदावर्तेचा संचालकाला फिरून दिला जाणार नाही आणि हे आंदोलन आम्ही राज्यभर पेटवल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, पण ते सदावर्तेंचं असं म्हणणं आहे की त्यांच्या पॅनलमुळे किंवा त्यांचे अध्यक्षामुळे खूप पारदर्शकता आलेली आहे आणि काम खूप भरपूर प्रमाणात सुरळीत झालेलं आहे.
आता सदावर्ते म्हणलं की महाराष्ट्राला माहिती आहे की ते गणित कसं आहे, तेव्हा सदावर्ते बोललं की खोटं बोलतोय सगळ्या दुनियाला माहिती आहे. सदावर्तेंनी पारदर्शकता आणली तर का कर्ज बंद आहे आमचं? पारदर्शकता आणली तर बँक का खड्ड्यात गेली? पारदर्शकता आणली तर आरबीआयने आक्षेप का घेतले? पारदर्शकता आणली तर तुमचे 9 संचालक फुटून दुसरीकडे का गेले? पारदर्शकता आणली तर आम्हाला आमचे पेशंट बेडवरती असताना सुद्धा आम्हाला पैसे का मिळत नाही? तेव्हा लबाड या शब्दाचं दुसरं नाव आहे गुणरत्न सदावर्ते. तेव्हा त्यांच्या शब्दावरती काय विश्वास तुम्ही ठेवू नका.
काय आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सदावर्त्यांना महाराष्ट्रात कुठेही पाय ठेवू देणार नाही, अशी भूमिका संघटनेचे अध्यक्ष संदीपजी शिंदे यांनी मांडलेली आहे. तरी ह्या मुद्द्यावर पुढे काय होणार हे बघायचं राहणार आहे. आपल्या आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब, पुणे.